पुण्यातून पुणे पोलीस आयुक्तालय आवारात दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत. पोलीस आयुक्तालयातील व्हिडिओने एकच खळबळ उडाली आहे. पुणे पोलीस आयुक्तालयात चाललंय काय असा सवाल उपस्थित होतोय. पुणे पोलीस आयुक्तालयात दारूची पार्टी झाली का असा सवाल उपस्थित होतोय. एक नव्हे तर अनेक प्रश्न आता उपस्थित होताना दिसत आहेत. पुण्यात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय. आधी ड्रग्ज तस्करी तस्करीचा प्रकार समोर आला होता, ड्रग्ज कारखाने उद्ध्वस्त करण्यात आले होते आणि आता पुणे पोर्शे अपघात प्रकरण, त्यामुळे आता पुण्यात चाललंय का असा सवाल उपस्थित होतोय. आणि त्यात भर म्हणजे पुणे पोलीस आयुक्तालय आवारात दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत. पोलीस आयुक्तालयातील व्हिडिओने आता एकच खळबळ उडालेली आहे. त्यामुळे एक नव्हे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, पुणे पोलीस आयुक्तालय आवारात आता दारूच्या बाटल्या सापडल्या, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच, खरं तर पुणे पोलीस आयुक्त कार्यालयात जर सर्वसामान्य व्यक्तीला जायचं असेल तर भरपूर साऱ्या तपासण्या करूनच त्या व्यक्तीला आत सोडलं जातं.
जी
मग या दारूच्या बाटल्या पुणे पोलीस आयुक्त कार्यालयाच्या परिसरात कशा काय गेल्या? अगदी मेन गेट मधून ह्या आत गेल्या आणि त्या खाली पण झाल्या. मग ह्या बाटल्या कोण पिलं किंवा ह्या बाटल्या कशा आतमध्ये आल्या? आता एक ना अनेक असे प्रश्न निर्माण झालेले आहेत. खरं तर कल्याणी नगरमध्ये अपघात झाल्यापासून पुणे पोलीस देखील सतर्क झालेले आहेत. हजारो नागरिकांवर ड्रंक अँड ड्राईव्ह ची कारवाई देखील पुणे पोलिसांनी केलेली आहे.
जी
परंतु पोलीस आयुक्त कार्यालयातच आता दारूच्या बाटल्या सापडल्याने अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. या बाटल्या खरं तर येत आहेत कशा, खाली कशा होत आहेत, या या बाटल्यांचा पार्टीसाठी वापर केला गेलाय का? खरं तर सर्वसामान्यांची जर तपासणी होऊन पोलीस आयुक्त कार्यालयात सोडलं जात असेल तर मग पोलीस अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनीच ह्या बाटल्या आतमध्ये आणल्या का, त्या खाली केल्या का, असे एक ना एक अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत.
जी
यावर आता पुणे पोलीस आयुक्त काय उत्तर देत आहेत किंवा या प्रकरणी चौकशी करतायत का आणि संबंधितांवर कारवाई करतायत का हे देखील पाहणं महत्त्वाचं.
जी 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 अजिंक्य, एकंदरीत आपण पाहिलं तर पुण्यात या आधीही ड्रग्ज तस्करीचे प्रकार समोर आले होते. पुण्यात ड्रग्जचे कारखाने उद्ध्वस्त करण्यात आले होते आणि आता पुण्यात पोर्शे अपघात प्रकरण चर्चेत असतानाच आता पुणे पोलीस आयुक्तालय आवारात दारूच्या बाटल्या सापडल्यात, त्यामुळे कशा प्रकारे या संदर्भात चौकशी होईल?
हो, नक्कीच आता यावर पुणे पोलीस आयुक्तांना माध्यमांकडून प्रश्न विचारले जाणार आहेत. खरं तर एक दारूची बाटली नाही तर अक्षरशः दारूचा खच पडलेला आहे बाटल्यांचा त्या ठिकाणी. अंमली पदार्थांवर कारवाई करणारं जे समोरच कार्यालय आहे आणि त्या कार्यालयाच्या समोरच ह्या बाटल्यांचा खच पडलेला आहे. खरं तर पुणे शहरात ज्या शाखेकडून या सर्व अंमली पदार्थ तस्करांवर किंवा उशिरापर्यंत दारू विक्री करणाऱ्या पब्स, हॉटेल्स, बारवर कारवाई केली जाते, त्यांच्या कार्यालयाच्या शेजारी ह्या बाटल्यांचा खच पडल्याने आता प्रश्न निर्माण झालेला आहे. यामध्ये आता कशा प्रकारे चौकशी होते किंवा पुणे पोलीस आयुक्त या प्रकरणाची कशा प्रकारे दखल घेऊन चौकशी करतायत का, यावर कारवाई करतायत का करतायत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या.